सुटला सेमी या मैदानात दोन सुटला, गाड्या सुटल्या. मधनं कोणी येऊ नका, सुपर फास्ट गाड्या सुटल्या. दोन मध्ये लढत चालू आहे बघा. कोण होणार फायनलला पात्र? सुंदर अशा गाड्या पळतायत. अरे नाद करायचा नाही. हा बघा, सातारचं हरी म्हणतात, हरिण म्हणतात, सातारचं हरिण आलं बघा पुढं. अलीकडं भैया तर पलीकडं प्रशांत, दोघात काटाकी लढत झाली. अलीकडं सरपंच आणि संग्राम तर पलीकडं बलमा आणि राजा. तर मित्रांनो, सुंदर असं मैदान आणि सुंदर असं मैदानातील सेमी क्रमांक दोन सुटला. नागठाणकरांचं जुनं आणि पारंपरिक मैदान हिंद केसरी मैदान. या मैदानात सेमी दोन सुटला. सेमी दोनमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. सुरुवातीला पुढे होता संग्राम आणि सरपंच, निम्म्यातून पुढे बलमा आणि राजाने जबरदस्त अशी लढत दिली. सातारचं हरिण हरणासारखा पळत पळत निकाल रेषेवर आले. निकाल कुणाचा? निकाल कोणाचा? बलमा आणि राजाचा का सरपंच आणि संग्रामचा? निकाल गेला कॅमेऱ्याकडं. तर बघूया आपण निकाल कोणी घेतलाय. मित्रांनो, राजा आणि बलमानं जबरदस्त अशी लढत दिली. खरंच बलमा आणि राजाला मानलं पाहिजे मित्रांनो. डोळ्याचं पारणं फिटलं या लढतीत. सुंदर अशी लढत झाली आणि निकाल निकाल गेला कॅमेऱ्याकडे. पेंडिंग निकाल पडला, तब्बल अर्धा तास लागला. निकाल पाहूया, निकाल कोणी घेतला. तर मित्रांनो, झूम करून पाहिलं तर इथं दिसतंय सरपंच आणि संग्रामच्या या गाडीतील पाय आणि नागपोडी पहिल्यांदा लागलेले, त्यामुळे निकाल हा आहे कोणाचा पाहूया. निकाल कोणाचा, संग्राम आणि सरपंचचा का बलमा आणि राजाचा? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. निकाल कोणाचा, कोण झाले फायनलसाठी पात्र, दुसरी गाडी कोणती फायनलला पाहणार? निकाल निकाल आणि निकाल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओत निकाल हा आहे सरपंच. निकाल कोणाचा? आता निकाल सरपंच आणि संग्रामचा. यांना फायनलसाठी खूप खूप.